नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
गणपती बाप्पा सगळीकडे विराजमान झालेले आहेत आणि काही दिवसातच गणपतीचं विसर्जन होणार आहे. त्यावेळेस गंगाखेड येथील सर्व भाविक भक्तांना अशी विनंती आहे, गोदावरी घाटावर आल्यानंतर गणपतीचं विसर्जन आपण या पद्धतीने करायचं आहे. जेव्हा आपण गोदावरी घाटावर मूर्ती घेऊन येतो त्यावेळेला गणपतीचं याप्रमाणे आपण विसर्जन करायचं आहे. गोदावरी पात्रात गणपतीची मूर्ती या पद्धतीने तीन वेळेस बुडवून वर काढायची आहे. गणपतीची मूर्ती ही आता शाडूची नसून प्लास्टर ऑफ पॅरिसची आहे आणि ती पाण्यात विघटन होण्यास खूप वेळ लागतो आणि म्हणून पाणी हे प्रदूषित होत असतं, ज्याच्यामुळे नैसर्गिक जलचरांना त्याचा त्रास होत असतो. आणि म्हणूनच पर्यावरण वाचवणं ही सर्व सुजाण नागरिकाची आपली एक आपली एक दक्षता आहे आणि त्यामुळेच सर्वांनी एक काळजी घ्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला अशा प्रकारे गोदावरी घाटावर आणून ठेवायचं आहे. इकडे दाखवा ना. गोदावरी घाटावर या पद्धतीने आणून ठेवायचं आहे. इथे आणून ठेवल्यानंतर यापुढे मूर्तींचं काय करायचं आणि त्याचं नियोजन कसं लावायचं ही संपूर्ण जबाबदारी नगरपालिका प्रशासन गंगाखेड यांची असणार आहे. तेव्हा काही हरकत नाही, अशा प्रकारे जर आपण विसर्जन केलं तर निश्चितच गणपती बाप्पा सुद्धा प्रसन्न होतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील. पुनश्च एकदा विनंती आहे, नदी प्रदूषण रोखण्यासाठी गणपती बाप्पाचं विसर्जन आपण या पद्धतीने करावं असं आवाहन आपल्याला गोदावरी स्वच्छता अभियान करत आहे. गोदावरी माता की
आपण बघतो की गंगेला काही जणांनी इथं मूर्ती आणून ठेवलेल्या आहेत, गंगेत टाकल्या होत्या, पण गोदावरी स्वच्छता अभियानने त्या गंगेतल्या मूर्त्या काढून इथं घाटावर ठेवलेल्या आहेत. काहींच्या घरी एक दिवसाचे, पाच दिवसाचे असे गणपती असतात आणि ते इथे येऊन विसर्जित करतात. तर प्रदूषण होऊ नये म्हणून प्रत्येकाने काळजीने इथं आता स्मिताताईंनी सांगितलं तशा पद्धतीने गणपती तीन वेळेस हे करून इथं आणून ठेवायचे आहे. आपण बघतो की प्रत्येकाला वाटेल की बाबा माझी एक मूर्ती टाकली तर काय होणार आहे, पण आपण बघतो की थेंबे थेंबे तळे साचत, ते एक मूर्तीने असं होणार नाही, तर प्रत्येकाची एक मूर्ती तर अशी पूर्ण गंगाखेडवासी यांच्या किती मूर्ती होतील ह्याचा विचार जर केला तर हे पाण्याचं प्रदूषण भरपूर मोठ्या प्रमाणात होणार आहे. आणि ज गंगेमध्ये आपल्या मासे आणि जलचर जे प्राणी आहे, तर पर्यावरणाच्या दृष्टीने आपण बघतो की पाणी स्वच्छ ठेवण्यासाठी आणि हे जलचर प्राणी वाचवण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं अशी गोदावरी स्वच्छता अभियानकडून मी सगळ्या गंगाखेड वासियांना अशी नम्र विनंती करते. त्यांनी कृपया हे सांगितलं तसं फॉलोअप करावं.
आज
नियमितपणे गंगाखेड येथील गोदावरी स्वच्छता अभियान स्वच्छता राबवतो आणि सकाळी सकाळी इथे आल्यानंतर अशी ही परिस्थिती आम्हाला आढळून आली. एक दिवसाचा गणपती विसर्जन करणारी मंडळी, त्यांनी हे सगळं असं कुठं इकडे तिकडे सगळीकडे टाकून दिल्याचं आणि सगळं या जलाचं प्रदूषित पद्धतीनं वापर केला दिसतो. जलप्रदूषण टाळण्यासाठी आणि इतर पर्यावरणीय जे काही बाबी आहेत, जसं की गंगेमध्ये वेगवेगळे प्राणी असतात, मासे, त्यांना जी हानी पोहोचते ते पोहोचू नये म्हणून या गणपती फेस्टिवलच्या निमित्तानं जी मंडळी विसर्जनाच्या दिवशी विसर्जन करणार आहे मूर्त्यांचं, त्यांना आमच्या या स्वच्छता अभियानामार्फत विनंती करण्यात येते की कोणीही अशा पद्धतीनं कुठेही गणपती टाकून देऊ नये. विसर्जन करताना गंगेवर यावं. या बाजूला एक छोटा तलाव आहे, गंगेचा काठ आहे, त्यामध्ये मूर्ती तीन वेळा बुडवून किंवा पाणी असं त्यावर टाकून या एका ठिकाणी आम्ही जसं जमा केलं तसं इथं आणून ठेवावी, जेणेकरून जलप्रदूषण व इतर प्रदूषण टाळण्यात येईल आणि पर्यावरणाचा कुठलाही असा नाश किंवा हानी होणार नाही. एवढं सगळ्यांना आमच्या या गोदावरी स्वच्छता अभियानाच्या वतीनं आम्ही विनंती करतो. जय गंगा मैया, जय गंगा.
अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा आणि ताज्या घटना घडामोडी पहा.
आणि याच बरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात.